नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कुरुल तालुका मोहोळ येथे मावळा प्रतिष्ठान यांच्या वतीने मासाहेब जिजाऊ जन्मोत्सव साजरा करण्यात आला. प्रथमतः मासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी प्राध्यापक शिवव्याख्याते ज्ञानेश्वर माऊली जाधव सर यांनी तसेच किसनदेव माळी व छोटीशी कुमारी राजनंदिनी नितीन मस्के यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची जयंती आहे. रयतेवर होणारा अन्याय अत्याचार पाहून राजमाता जिजाबाईंना नेहमी वाटे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामचंद्र लांडे यांनी केले. कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती भाजपचे बाबासाहेब जाधव, उद्योजक लिंगदेव निकम, ग्रामपंचायत सदस्य गहिनीनाथ जाधव, मावळा प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र लांडे, छावा संघटनेचे सीताराम जाधव, शिवप्रतीकचे मालक माहुली जाधव, मावळा प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष चिमाजी जाधव, शरद जाधव, मनोज जाधव, पप्पू पाटील, भीमराव गायकवाड, गणेश जाधव, प्रशांत जाधव, महेश जाधव, राजकारण घोडके, राजेंद्र लांडे, दादा पाटकर, कुलदीप साळुंखे, दीपक जाधव, दीपक पाटील व समस्त ग्रामस्थ उपस्थित होते.
आज मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं प्राणप्रतिष्ठा संपन्न होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित सन्माननीय मेजर लिंगेश्वर निकम, सन्माननीय महेश नाना जाधव, प्रताप पाटील, छावा संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष सीतारामदादा जाधव, भीमराव गायकवाड, राजकरण घोडके, राजाभाऊ लांडे, रमेश पाटकर, मावळा प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी चिमाजी जाधव, रामभाऊ लांडे, माऊली जाधव, दीपक जाधव, मनोज जाधव, प्रशांत जाधव सर्व आणि आवर्जून छत्रपती शिवराय जयंती असो, छंबा जयंती असो किंवा जिजाऊ जयंती असो, सर्व जाती धर्म पंथाला एकत्रित घेऊन जायचं स्वप्न शिवरायांनी पाहिलं आणि त्या साजेस वागण्यासाठी आवर्जून कोणत्याही कार्यक्रमाला वेळेत वेळ करून हजर असलेले आमचे सहकारी मित्र सन्माननीय भीमराव गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी सन्माननीय साळुंके साहेब, आवर्जून ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं ते खरे आपण भविष्यातले भावी डायरेक्टर आहात चित्रपटसृष्टीचे नाना जाधव, ज्यांनी आपल्या या व्हिडिओमध्ये सर्वांना एक प्रसाराच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचण्याचं स्वप्न बाळगलं ते आमचे मित्र धर्मशाळे साहेब, शिवानाना सर्व.